हैप्पीले ताप आली, झोपेला लय सोकला. नो आता जाऊ घरी. चल रे ते घे. मग ते लोक तिकडे चालले म्हणून मी काही व्हिडिओ तर बघू शकता मित्रांनो, आता चालले मी. तिकडे लोक उभे ही शूट काही करा नाही लागत बरं. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतल सुरवाड्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हॅपीले ताप आली, लय ताप होती त्याला काल, लय म्हणजे लय. हे बघ बिचारा झोपेला लय सोकला, काल रात्री ताप आली त्याले. ताप अशी आलती ना की बस लय. पण आता हे पट्टे गिट्टे ठेवल्या मी काल रात्री, म्हणजे त्याला सुशे बी नाही काही, काहीच नाही. म्हणे मम्मा कसं तरी उरायला म्हणे चक्कर. आता व्यवस्थित वाटू राहिलं बा.
अच्छा लग रहा.
आज चांगलं वाटू राहिलं, ठीक आहे. हे पट्ट्या लावल्या होत्या मी काल बी, काल बी पट्ट्या लावल्या होत्या रात्री. मी रात्रीच व्हिडिओ बना बनवणार होती पण हिंमत काही झाली नाही बा मला व्हिडिओ बनवायला, कारण एवढी ताप होती त्याला, एवढी ताप होती की असं वाटे आता काय करू मी काही नाही. ते तरी बरं झालं मी एक्स्ट्रा गोळ्या काही बी सोबतच ठेवत असतो, जे तापीचे असतात का नाही ते, कारण डॉक्टरनं त्या मागं बी तीन चार महिन्या अगोदर लय ताप आलती होती याले, एकशे तीन ताप आलती. तर डॉक्टर म्हणे की कधी बी एमर्जन्सीसाठी हे तापीच्या गोळ्या तुम्ही जवळ ठेवत जा म्हणे बा. म्हटलं ठीक आहे. तर मग तेच गोळ्या काल रात्री गोळी दिली. मग त्याले एवढी ताप होती की बस त्याच्या अंगाचे सगळे चटके लागत जात. गोळी दिली मग गोळी गिळी दिली त्याले, जवर्दी पोळी मग गोळी गिळी दिली त्याले. आणि मग एक एक दोन घंट्यानं मस्त घाम निघाला. मी हाव इकडे, मेजर साहेब आहेत तिकडे हैदराबादले. अशा कंडिशनमध्ये असं वाटते की काही येतात काही नाही मेजर साहेब घरी असं वाटते. आता दोन अडीच महिने होऊ राहिले जाऊन त्याले, येतील आता पुढच्या महिन्यात फेब्रुवारी महिन्यात येतील. तर असं वाटते ना की अशा कंडिशनमध्ये ना लेकरं बिमार पडले का काही, म्हणजे असं काही येतातच काही ना काही काही ना काही, तर ते असं वाटते की कधी येतात घरी कधी नाही. तो बी म्हणते पप्पा कधी येतात पप्पा कधी येतात, तर ते तर येतात ना बा. तर अशी जिंदगी आहे बा आमची फौजवाल्याच्या फॅमिलीची, अशी जिंदगी आहे. <laughs> आता काय करावं, करा तर लागेनच, लेकराच्या भविष्यासाठी करावंच लागते. आता काय काही नाही, चार पाच वर्ष नोकरी करू दे तुम्ही आता बस. या मग तू रिटायरमेंट बस झाली, आता सर्व्हिस बस झालं, देशाचं रक्षण करणं, रिटायरमेंट घ्या आणि या घरी. आता जरा बरं वाटू राहिलं लेकराले, कारण हे बाबा माझ्याजवळ काही एवढी हिंमत नाही आहे. लेकरं जराशी बिमार जरी पडले ना तर माझे हातपाय हलतात. म्हणतात बरं की हिंमत ठेवत जाय, कारण मी राहतो तिकडे, म्हणतात तू लेकराजवळ राहतं तर हिंमत ठेवणं शिक. पण काय अशी पता नाही, लेकराले काही तापगीप आली, काही समजा काही लागलं गेलं जरासं जरी लागलं ना तसं जीव कसं तरी होते, पोटातच असं गडबड गडबड होते नाही चालू. तर आता थोडी आता याची ताप उतरली म्हणा हॅपीची. तर थोड्या वेळानं आता आम्ही दवाखान्यात घेऊन जाऊ त्याले, कारण बाराच्या पुढे डॉक्टर येते म्हणते. तर चला मित्रांनो, आता नंतर भेटू आपण हॉस्पिटलमध्ये. तर बघू शकता मित्रांनो, आता चालली मी. तर बघू शकता मित्रांनो, आता मी आली हॉस्पिटलमध्ये. चोरून चोरून शूटिंग करायला लागते बरं. हे आमच्या सी आर पीचं हॉस्पिटल आहे. चला आता हॉस्पिटलमध्ये, हे हॉस्पिटल आहे. शूटिंग काढणं तर अलाउड नाही आहे, पण चोरून चोरून काढू राहिली मी. चला मित्रांनो, आता हे आहे हॉस्पिटल.
टक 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 टक.
तर बघू शकता मित्रांनो, आता चाललो आम्ही इकडे हॉस्पिटलमध्ये. तिकडे जायचं आता. नाही नाही होतं नाही. कुठं आहे रे? तर मित्रांनो, आता झालं आपलं ट्रीटमेंट. कारण अंदरचा व्हिडिओ तर काही बनवला नाही मी, कारण अलाउडच नाही. हा लय स्ट्रिक्ट काम आहे इकडे. आता मित्रांनो टॅबलेट घ्यायसाठी जावं लागते तिकडे. तिकडे जावं लागते आता. पर्चीवर शिक्का वगैरे लावून आणला. आता शूटिंग करणं मना आहे बरं, कारण अफसर लोकांचे ऑफिस आहे इकडे. तर चला मित्रांनो, झाला दवाखाना आता आपला. कारण हे पहा मित्रांनो, तिकडे तर काही शूट काही करू शकत नाही, कारण तिकडे मोठमोठे अफसर लोकांचे ऑफिस असतात. म्हणून मग थोडंसं इकडेच हे केलं मी. चला आता आपली गाडी ते तिकडे लांब आहे, ते तिकडे दूर आहे गाडी. हे
नॉर्मल लग रहा है जब धूप में आया.
हे पहा, हे गोड्या दिल्या. ए कुठे आहे रे? हा
मैंने खा ली थी एक बीच में.
ते जाऊ दे. हे गोड्या दिल्या, आणखीन दे रे सिरम. हे एक सिरम दिलं, औषध दिली हे. चला आता, चला मित्रांनो, आता घरी जायचं. मित्रांनो आता जायचं घरी. हे पा लेकरं कसे खेळून राहिले. हे तुम्हाला व्ह्यू दाखवतो जरासा. हे पा इकडला, हे पा, हे पा. चला आता घरी जायचं. तुम्ही बघू शकता मित्रांनो, शाळेतून आले लेकरं आणि मस्त झुला खेळून राहिले. पा बघू शकता तुम्ही. आहे मस्त वातावरण आहे बरं कॅम्पमधलं. आमचं कॅम्प लय मस्त आहे. हे पहा.
चल गाडी चालवतो म्हणते. आता पहिलेच तापीतून उठला. थांब ना, थांब. काय रे ते <laughs> एक्सरसाइज करायचं आहे ते. पा पहिलेच तब्येत चांगली नाही आणि हे पा काय करू राहिला. <laughs> ते इकडे येतात मुलं शाळेतून आले म्हणजे पा हे इकडे येतात मुलं खेळायले. हे एफ डब्ल्यू सी आहे मेन म्हणजे. चलतं का? चल चल बाडा करू नको, आताच तापीतून उठला तू, काही करू नको, राहू दे. चल की, चल लवकर चल घरी, चल घरी जाऊ बाबा आपण. आता काय राहिलं? आता तिकडे तिकडे चालला आता. हे बघ तब्येत नाही बरी, याचे कामं बंद नाही होत, असाच करते हा. चल की, चल लवकर. आता हे काय आणखी हे पण आहे, एक्सरसाइज करायचंच आहे रोज सकाळी सकाळी. लेकरं इकडे येतात बरं एक्सरसाइज करायसाठी. चल चल लवकर. कुंजराणी कुंजुराणी पार्क आहे बरं हा <laughs> आमच्या सी आर पीचा. चल रे, ए चल की, चल की. हे बाकाचे कुरुम कुरुम खाऊ राहिले, शाळेतून आले आता हे लेकरं पाकाशी खातात. ते तिकडे लोक उभे ही शूट काही करा नाही लागत बरं. चल रे हॅपी, हॅपी चल की. चला मित्रांनो आता जाऊ घरी. चल रे ते घे. मग ते लोक तिकडे चालले म्हणून मी काही व्हिडिओ काढून नाही राहिली, चोरून चोरून जरासा काढू राहिली. आता चला घरी. हा तर मित्रांनो आता आम्ही चाललो घरी, आहे की नाही रे हॅपी? आता घरी चाललो मित्रांनो. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्राला शेअर करा. परत भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.